नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आजपासून जे आहे पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आज सायंकाळपासून बऱ्याचशा भागामध्ये जे आहे पावसाने हजेरी लावली आहे. तर काही भागामध्ये फक्त वादळी वाऱ्यासह जे आहे जोरदार वारा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आज सायंकाळपासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला जे आहे त्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे जसं की आता उद्या दिनांक आहे सहा मे, तर आता उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, तर याचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जर पाहायचं म्हणलं तर आता आज रात्रीच्या दरम्यान राज्य आहे राज्यातील थोडाफार काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आज रात्रीच्याला, तर मराठवाड्यामध्ये आणि काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पाहायला मिळू शकतो आणि इतर भागामध्ये जे आपला ढगाळ वातावरण जे आहे पाहायला राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्याचा हवामान अंदाज जर पाहायचा म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, जसं की आज आपल्याला जे आहे पावसाला दुपारनंतर सुरुवात झाली, तसेच उद्याच्याला उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारनंतरच पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील, कडक ऊन आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे दुपारनंतर राज्यातील वातावरणामध्ये अचानक आपल्याला बदल होताना आज पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला सुद्धा उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यातील उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाला स सुरुवात होईल. सर सगळ्यात आधी उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण डोंबिवली, तसेच जे आहे जुन्नर, मुंबई, खेड, पुणे, गोरेगाव, जेजुरी, दौंड, तर हा जो पट्टा आहे नंदुरबार, हा जो या भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान या ठिकाणी सुरू पावसाला आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. कारण की गुजरातचं लगतचा जो भाग आहे, कारण की गुजरातमध्ये चांगला पाऊस सध्या पावसाचे वातावरण आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळत आहे गुजरातमध्ये. आणि गुजरातच्या लगतचा जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे उद्याच्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल सगळ्यात आधी दुपारच्या दरम्यान आणि त्यानंतर जे आहे सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे हा पाऊस थोडाफार मराठवाड्यामध्ये पाहायला मिळेल. मराठवाड्यातील जळगाव, तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, तसेच जे आहे बीड जिल्हा आणि लातूर, आपलं परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, पुष्यप आणि अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यापर्यंत आपला हा पाऊस पाहायला मिळेल. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्राला लगतचा जो भाग आहे मराठवाड्याचा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, पैठण, तसेच जे आहे गंगापूर हा जो भाग आहे या भागामध्ये आपला पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान त्या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान उद्याच्याला पाहायला मिळेल. तसेच इगतपुरी, जुन्नर, श्रीरामपूरचा काही भाग, तसेच जे आहे वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, सिल्लोड, चिखली, जालना, लोणार, पैठण, माजलगाव, तसेच बीड, जामखेड, अहिल्यानगर आणि परभणी, हिंगोली, नांदेड हा जो परिसर आहे म्हणजे या भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि हा थोडा फक्त वादळी वाऱ्यासह म्हणजे वारा वगैरे सुटेल आणि ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील आपल्याला पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल आणि याचा परिणाम मराठवाड्यामध्ये होईल. मराठवाड्यामध्ये वादळी वारं वगैरे सुटेल, ढगाळ वातावरण राहील, पावसाचे प्रमाण कमीच असणार आहे, परंतु फक्त जे आहे वारं वाऱ्याचे प्रमाण जास्त राहील. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जर उत्तर पश्चिम महाराष्ट्र जर पाहायचं म्हणलं तर सोलापूर भाग म्हणजे पंढरपूर, तुळजापूर, तर या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला उद्याच्या दरम्यान फक्त जे आहे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता राहणार नाही. तसेच कोकणपट्टीमध्ये पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि ढगाळ वातावरण पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या दरम्यान. आणि आता लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्याचा हवामान अंदाज जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. फक्त उदगीरचा जो भाग आहे उदगीरमध्ये थोडाफार आपल्याला पाऊस पाहायला मिळेल आणि लातूरमध्ये फक्त ढगाळ वातावरण उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता हा जो पाऊस आहे आपला जवळजवळ हा पूर्ण महिना म्हणजे जोपर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होत नाही तोपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत कुठे ना कुठे आपल्याला रोज पाऊस पाहायला मिळेल. आता उत्तर महाराष्ट्रामध्ये चार दिवस पाऊस पडेल, त्यानंतर मराठवाड्यामध्ये पाऊस पडेल, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, त्यानंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये, त्यानंतर कोकणपट्टीमध्ये तर आता याच्या आधी पडलेलेच आहे. आणि हा जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो हा पूर्ण महिना म्हणजे जवळजवळ एकोणीस तारखेला जे आहे मान्सून अंदमानामध्ये दाखल होणार आहे आणि त्यानंतर मान्सून जे आहे एक एकोणतीस तारखे किंवा एक तारखेच्या दरम्यान मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सात तारखेच्या दरम्यान मान्सून हा महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये सध्या तुम्हाला राज्यामध्ये भाग बदलत हा मान्सून पूर्व पाऊस आहे, त्यामुळे हा भाग बदलत पडणार आहे. काही भागामध्ये पडेल म्हणजे काही गावामध्ये आपल्याला पाऊस पडेल तर काही गावामध्ये पडणार नाही आणि काही गावामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील आणि वारा वगैरे सुटेल आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये असेच वातावरण आपल्याला रोज पाहायला मिळणार आहे, कारण की आजपासूनच जे आहे या पावसामध्ये वातावरणामध्ये आज सायंकाळपासूनच बदल होताना पाहायला मिळेल आहे. कारण की तुमच्या भागामध्ये सुद्धा जे आहे आज दुपारपासून पावसाला या ठिकाणी बदल होताना हा पाहायला मिळालेला असणार, कारण की राज्यामध्ये आज दुपारपासूनच जे आहे राज्यातील भागामध्ये ठिकठिकाणी आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. तर काही भागामध्ये वारं सुटलेलं आहे, तर काही भागामध्ये फक्त जे आहे पावसाचे थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाचे वातावरण जवळजवळ रोजच राहणार आहे. रोज आपल्याला कोणत्या ना कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त जे तुमच्या भागातील तुम्हाला हवामान अंदाज जर जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्कीच सांगा की तुमच्या भागामध्ये तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. शक्यतो आम्ही जे आहे शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त हवामान अंदाज सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे आपण भाग सांगितलेला आहे त्या भागामध्ये उद्याच्या दरम्यान पाऊस राहील. शक्यतो उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल आणि याचा परिणाम जे आहे आपला ढगाळ वातावरण आपला म्हणजे इतर भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता हवामान अंदाज. तर तुमच्या भागामधील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आत्ताच आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याचं, तुमच्या तालुक्याचं, तुमच्या गावाचं नाव आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा, कारण की तुम्हाला जे आहे तुमचा अंदाज या ठिकाणी सांगितला जाईल. आता जे आहे मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झालेली आहे आजपासून आजपासून ते जवळजवळ राज्यामध्ये रोजच कुठे ना कुठे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.